आज आपण संक्रांती विशेष तिळगुळाचे खुसखुशीत लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. हे लाडू हाताने सुद्धा असे पटकन तुटतात, चवीला पण मस्त असे अप्रतिम लागतात आणि छान महिनाभर टिकतात. नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण पाकातले तिळाचे लाडू करणार आहोत. तर हे लाडू करताना हाताला चटके लागतात, तर काहींचा पाक बिघडतो, त्यामुळे लाडू कडक होतात. तर तसे होऊ नये म्हणून मी काही टिप्सही सांगितलेले आहेत, त्यामुळे तुमचा पाक अजिबात बिघडणार नाहीत आणि जरी तुम्ही एकटे असाल तरी हे लाडू तुम्ही पटकन वळू शकाल. इथं मी वजनी आणि वाटीचे दोन्ही प्रमाण सांगितले आहेत, त्यामुळे तुमचे लाडू 100% खुसखुशीत होणार. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडली तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं सुरुवातीला मी तिळगुळाचे लाडू करण्यासाठीचे साहित्य घेतले ते आपण पाहूया. तर इथं मी मेजरिंग कपचा हा एक कप घेतलेला आहे आणि त्यानेच मी इथं हे सर्व साहित्य घेतलेले आहे. तुमच्याकडे जर हा कप नसेल तर तुम्ही घरातील कोणतीही एक मोठी वाटी घेऊ शकता आणि त्यानेच हे सगळं साहित्य मोजून घेऊ शकता. तर अशी मोठी वाटी घ्यायची किंवा मेजरिंग कपचा कप घ्यायचा. आता बाजारामध्ये दोन प्रकारचे तीळ मिळतात, एक पॉलिश केलेले आणि दुसरे अनपॉलिश केलेले तीळ. सगळ्यात पहिले इथं मी मेजरिंग कपने 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारण 250 ग्रॅम गावरान तीळ इथं घेतलेले मी आणि गावरान तीळचे लाडू खूप चवीला छान लागतात. नंतर इथं मेजरिंग कपने 2 कप गूळ घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम गूळ आहे हा. तर हा रेग्युलर आपण जो वापरतो तोच गूळ घेतलेला आहे इथं. नंतर मेजरिंग कपनेच अर्धा कप शेंगदाणे इथं घेतलेले आहे आणि वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम शेंगदाणे इथं घेतलेले आहे. नंतर इथं 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि इथं 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे. मी ती थोडीशी साखरमध्ये बारीक कुटून घेतलेली होती. आता आपल्याला शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथं मी एक कढई गॅसवर गरम करायला ठेवून घेतलेली होती. इथं कढई घेताना जाड बुडाची घ्या, म्हणजे तीळ शेंगदाणे छान भाजले जातील. तर अगोदर कढईमध्ये मी तीळ टाकून घेतलेली आहे आणि तिला मी खमंग खरपूस अशी भाजून घेणार आहे, म्हणजे तीळमध्ये जो कच्चापणा, जो कच्चा वास असतो तो गेला पाहिजे. आता आपल्याला हे तीळ साधारण 4 ते 5 मिनिटं असे मंद आचेवरती खमंग असे भाजून घ्यायचे आहे. आता इथं तुम्ही जर अर्धा किलोच्या प्रमाणात हे तीळ घेत असाल तर साधारण 3 ते 3.5 कप हे तीळ घ्यायचे. आता आपली बघू शकता तीळ ही व्यवस्थित भाजली जाते. तीळ यासाठी भाजून घ्यायची कारण त्यातील जो थोडाफार ओलावा असतो तो निघून जातो आणि तीळ छान अशी मस्त खमंग लागते. बघू शकता 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि तीळ आपले मस्त असे भाजले गेलेले आहेत, त्यांचा कलरही चेंज झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे आणि तीळ आता एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि तिला आता थंड करून घेणार आहे. आता तीळ थंड होते तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि शेंगदाणे सुद्धा मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला शेंगदाणे टाकल्यानंतर 1 ते 2 मिनिटं गॅस थोडा मोठाच ठेवायचा आणि नंतर मंद आचेवर थोडं साल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यामुळे शेंगदाणे छान मस्त खमंग असे भाजले जातात आणि त्यावर असा काळपट डागही पडत नाही, तर करपत नाही आणि छान भाजले जातात.
आता बघा शेंगदाणे छान भाजून झालेले आहे आणि त्यांना मी एका ताटामध्ये काढून थंड करून त्यांची साल काढून घेणार आहे. आता इथं बघू शकता मी शेंगदाणे थंड करून त्यांची साल काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला त्यांना असं ग्लासने थोडंसं कुटून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. तर आपल्याला जाडसरच याचे तुकडे ठेवायचे आहेत. मिक्सरला अजिबात हे शेंगदाणे बारीक करायचे नाही, नाहीतर त्याची पावडर होऊन जाते. तर असे जाडसरच ठेवले तर शेंगदाणे दाताखाली आले की छान लागतात आणि लाडूला मग अशी छान चव लागते. तर इथं बघू शकता असे जाडसर कुटून घ्यायचे. आता हे शेंगदाणे आणि तीळ आपण एकत्र करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची या पद्धतीने. आता आपले तीळ आणि शेंगदाणे तयार आहेत. आता आपल्याला तिळगुळाचा पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी त्याच कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलेले आहे. तिळगुळला छान चकाकी येते आणि स्वादही खूप छान लागतो. नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यममध्ये करून घ्यायची आहे. आता त्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. तर साधारण 2 चमचे एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी यासाठी टाकायचं कारण आपला जो पाक आहे तो कडक पडत नाही आणि लाडू छान वळले जातात आणि तो पाक आहे तो करपत सुद्धा नाही, व्यवस्थित असा पाक तयार होतो. आता गूळ विरघळल्यानंतर त्याला मंद आचेवर मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता गूळ थोडा थोडा विरघळला जातोय. तर असाच मंद आचेवरती त्याला व्यवस्थित चमच्याने असं हलवत राहायचं, एकसारखं हलवत राहायचं, अजिबात त्याला सोडायचं नाही, नाहीतर गूळ खाली कढईला करपतो. तर आता बघा पूर्णपणे गूळ विरघळला गेलेला आहे आणि आता आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर असं साधारण 2 ते 3 मिनटं त्याला हलवत राहायचं व्यवस्थित, म्हणजे तो लवकर शिजतो. आणि गूळ विरघळल्यानंतर अजिबात गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, नाहीतर तो लवकर करपेल आणि तो बिघडूही शकतो. तर त्यासाठी असं मंद आचेवरतीच त्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. आणि आपण गूळ व्यवस्थित बारीक चिरून घेतलेला होता, त्यामुळे तो लवकर विरघळला गेला आणि त्याचा पाकही लवकर तयार होतोय. आता बघा 2 ते 3 मिनिटांनंतर पाक व्यवस्थित शिजायला लागलेला आहे आणि त्याला असे वरती फेस यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपला पाक व्यवस्थित शिजतोय. आता पाक आपण चेक करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक डिश घेतलेली आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा पाक असा टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं आपण जोपर्यंत पाक थंड होतोय तोपर्यंत असं चमच्याने पाक हलवत राहायचा आहे. आता पाक मी चेक करून घेते. तर बघा असं बोटावर घेतल्याबरोबर तो असा पसरतोय आणि तो असा थोडासा चिकट वाटतोय, म्हणजे आपला पाक अजून कच्चा आहे. तर मी अजून त्याला 1 ते 2 मिनटं असंच शिजू देणार आहे. पाक व्यवस्थित आपल्याला असाच हलवत राहायचा आहे, म्हणजे तो खाली करपत नाही. आता बघू शकता 1 ते 2 मिनटं झालेली आहे आणि मी परत आता पाक चेक करून घेते. तर थोडासा पाक डिशमध्ये टाकून घ्यायचा, त्याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग लगेचच त्याची गोडी अशी उचलून बघायची. तर आता बघा त्याची अशी गोडी तयार होते.
हे बघा, आता अजिबात तो हाताला चिकटत वगैरे नाही आहे, तर चिवटसुद्धा लागत नाही हाताला. आणि असं टाकल्याबरोबर थोडासा आवाज होतोय म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. तर या पद्धतीने पाक व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. आता मी थोडंसं अजून त्याला एक वेळा परतून घेते आणि मग नंतर मी गॅसची फ्लेम आता बंद करून घेणार आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच जे आपलं तीळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात सुरू करायची नाही, नाहीतर पाक आपला बिघडू शकतो आणि लाडू व्यवस्थित वळले जाणार नाही. तर आता हे मिश्रण व्यवस्थित पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी जी वेलची पूड होती ती टाकायची विसरले, म्हणून मी नंतर यामध्ये ती मिक्स करून घेते. आणि आता मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे करत असताना असं पटापट हे मिश्रण असं परतत राहायचं, नाहीतर जे मिश्रण आहे ते कडक पडू शकतं आणि व्यवस्थित लाडू तयार होणार नाही. आता बघा, हे मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण लाडू तयार करून घेऊ. त्यासाठी मी वाटीमध्ये असं थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि ते हाताला लावून घ्यायचं, कारण हे जे लाडूचं मिश्रण आहे ते गरम असतं आणि गरम असतानाच आपल्याला हे लाडू तयार करून घ्यायचे असतात. त्यासाठी असं हाताला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं म्हणजे हाताला चटके लागत नाही. आता इथं बघू शकता आपला एक लाडू तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धतही सांगते. तर मी गॅसवरनं ही कढई खाली उतरवून घेतलेली आहे आणि आता मी एका प्लेटमध्ये हे चमच्याच्या सहाय्याने थोडं थोडं मिश्रण असं टाकते एका प्लेटमध्ये. तर इथं बघू शकता, म्हणजे या पद्धतीने एकसारखे असे आपले हे लाडू तयार होतात आणि हाताला चटकासुद्धा लागत नाही आणि व्यवस्थित आपले लाडू तयार होतात. तर बघा, आता मी असं चमच्याने व्यवस्थित एकसारखं हे मिश्रण टाकून घेत आणि आता हाताला थोडंसं मी पाणी लावून घेणार आहे. तुम्ही इथं पाण्याऐवजी बर्फही हातावर फिरवून घेऊ शकता, त्याने सुद्धा अजिबात हाताला चटका लागत नाही. तर आता बघा, मी हातावर थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि असं हातामध्ये दाबत दाबत हा लाडू तयार करून घेते. अजिबात हाताला चटका लागत नाही आणि पटापट असे हे लाडू तयार होत आहेत. इथं बघू शकता, या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे लाडू तयार करून घेऊ शकता. आणि एक अजून टीप तुम्हाला सांगणार आहे, आपलं जे कढईमधलं मिश्रण आहे ते थंड होऊ नये त्यासाठी काय करायचं, तर एखाद्या भांड्यामध्ये गरम पाणी करून घ्यायचं आणि त्यावर ती कढई ठेवून घ्यायची, म्हणजे मिश्रण अजिबात थंड होत नाही आणि लाडू व्यवस्थित वळले जातात. तर तुम्ही एकटे असाल तरीसुद्धा तुम्ही हे लाडू व्यवस्थित असे तयार करू शकता. तर आता मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. तर बघा, अजिबात असा कडक वगैरे नाही, एकदम मस्त नरम असा लाडू आपला तयार झालेला आहे. तर इथं अगोदर थोडेसे असे लाडू बांधून घ्यायचे, नंतर त्यांना असा गोलाकार व्यवस्थित आकार देत चालायचा. तर या पद्धतीने असे गोल असे मस्त लाडू तयार करून घ्यायचे. तर तुम्ही या दोन्हीपैकी एक कोणत्याही प्रकारे लाडू तयार करू शकता. तर मी आता कढईमध्येच हे लाडू पटापट असे तयार करून घेते. तर असं हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि व्यवस्थित मिश्रण हातावर घेऊन एकसारखे असे लाडू तयार करून घ्यायचे. हाताला आपण पाणी लावायचं, तेल किंवा तूप अजिबात लावायचं नाही, नाहीतर आपल्याला हाताला जास्त प्रमाणात चटके लागू शकतात. तर त्यासाठी असं थोडंसं पाणी लावायचं किंवा बर्फ फिरवून घ्यायचा आणि मस्त असे पटापट लाडू वळून घ्यायचे. तर आता बघू शकता आपले लाडू तयार झालेले आहेत आणि मी एका प्लेटमध्ये त्यांना सर्व करून घेते. तर किती छान मस्त एकसारखे असे आपले लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता. आणि एकटेने सुद्धा हे लाडू तुम्ही 1 किलोच्या प्रमाणात सुद्धा हे करू शकता. मी इथं सांगितलेल्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात आणि मी सांगितलेल्या टिप फॉलो करून तुम्ही हे लाडू बनवून बघितले तर एकदम परफेक्ट असे तुमचे लाडू तयार होतील. अजिबात चिवट किंवा कडक होणार नाही, तर एकदम नरम असे आपले लाडू तयार होतात. तर इथं बघू शकता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर लाडू बनवल्यानंतर ही थोड्या वेळाने हा लाडू एकदम पटकन तुटतोय आणि अजिबात कडक वगैरे झालेला नाही. तर तुम्ही माझ्या पद्धतीने ह्या मकर संक्रांतीला एक वेळा हे लाडू नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि हो, तुम्हाला ही जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.